नमस्ते बालमित्रांनो, आजच्या गंमत जम्मत कार्यक्रमात मी मदालसा ताई तुमचं स्वागत करते.
पुस्तक नंतर वाचा, आता खेळा नाचा, खेळा नाचा. पुस्तक नंतर वाचा, आता खेळा नाचा, खेळा नाचा.
मित्रांनो, परीक्षा जवळ आली की तुम्हालाही असंच वाटत असतं ना की पुस्तक नंतर वाचू आणि आता खेळू नाचू, आणि मग आपला अभ्यासच झाला नाहीये, आपल्याला काही सुचत नाहीये, पेपर लिहिता येत नाहीये, अशी स्वप्नही तुम्हाला पडायला लागतात. म्हणजे काय, परीक्षेचं भूत तुमच्या मानगुटीवर बसतं. तर या सगळ्या भीतीला सामोरं कसं जायचं याचं उत्तर तुम्हाला आजच्या आपल्या कार्यक्रमातून मिळणार आहे. ऐकताय ना मग आजचा आपला कार्यक्रम? आजचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राची निर्मिती आहे. मित्रांनो, वर्षभर तुम्ही अभ्यास करता. अभ्यास यासाठी करता की ज्या विषयाचा पेपर तुम्हाला लिहायचा आहे तो विषय समजून घेता यावा आणि प्रश्नपत्रिका सोडवताना त्या अभ्यासाचा तुम्हाला उपयोग व्हावा. पण होतं काय की बऱ्याच वेळा विषय जर समजला नाही तर प्रश्नपत्रिका कशी सोडवायची आणि उत्तरपत्रिका कशी लिहायची याची जर नीट माहिती तुम्हाला नसेल तर पेपर सोडवताना गोंधळ उडू शकतो आणि नकळत जो ताण किंवा भीती तुमच्या मनावर येते त्याचा परिणाम तुमच्या पेपर लेखनावर होऊ शकतो आणि अर्थातच पर्यायाने त्याचा परिणाम तुमच्या मार्कांवरही होताना दिसतो. हे सगळे मुद्दे लक्षात घेऊन छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद इथल्या माध्यमिक शाळांच्या शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर यांच्या संकल्पनेतून एक पुस्तिका तयार झालेली आहे आणि त्या पुस्तिकेचं नाव आहे उत्तरपत्रिकेची रहस्य. आता या पुस्तिकेमध्ये काय आहे आणि त्यांनी तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांना काय काय सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे हे आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत आणि त्यांच्याकडनं तुम्हाला याविषयी माहिती मिळणार आहे. त्या आज तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तेव्हा आपल्या कार्यक्रमामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. अश्विनी मॅडम, नमस्कार.
नमस्कार.
मी आता जसा उल्लेख केला की ही जी पुस्तिका आहे उत्तरपत्रिकेची रहस्य, याच्यामध्ये या सगळ्या गोष्टींचा तुम्ही उलगडा विद्यार्थ्यांसाठी केलेला आहे की उत्तरपत्रिका कशी सोडवायची आहे, कशी लिहायची आहे, विषय समजून घेऊन. तर याची संकल्पना कशी तुमच्या मनात निर्माण झाली आणि त्याची पूर्तता कशी झाली?
शिक्षणाधिकारी माध्यमिक म्हणून कार्य करत असताना दहावी आणि बारावीच्या परीक्षा सेंटरना भेटी देण्यात आल्या. जेव्हा मी या सेंटरला भेटी दिल्या आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये कॉपीमुक्त अभियान राबवायचं निश्चित केलं आणि भेटी देत असताना मला असं जाणवलं की विद्यार्थ्यांच्या मनावरती परीक्षेचा प्रचंड तणाव आहे. आमचे सर्व विद्यार्थी वर्षभर अभ्यास करतात, परंतु परीक्षेच्या काळामध्ये अत्यंत तणावामुळे, भीतीमुळे, आत्मविश्वासाची कमी असल्यामुळे त्यांच्या मनावरती दडपण येतं आणि अधिकच्या पालकांच्या अपेक्षा असतात आणि मग ह्या अपेक्षा पूर्ण करता करता विद्यार्थी पूर्णपणे आत्मविश्वास गमावून बसतो, त्याचं खच्चीकरण होतं, तो विद्यार्थी कच खातो. हुशार असतानाही हे सर्व गोष्टींचा तणाव आल्यामुळे विद्यार्थी परीक्षेमध्ये यशस्वी होऊ शकत नाही, त्याच्यातला आत्मविश्वास कमी होतो आणि मग त्याच्या मनामध्ये अनेक नको नको ते आत्महत्येसारखे देखील विचार येतात. आणि मग मी असं ठरवलं की विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला सकारात्मक विचारांची पेरणी करायची आहे आणि मग ही पेरणी करत असताना प्रचंड आत्मविश्वास, प्रेरणा त्यांच्यामध्ये कशा पद्धतीने निर्माण होईल आणि मग आपण काय करायला हवंय असे अनेक विचार मनामध्ये आले आणि मग सहजच सुचलं की आपण विद्यार्थ्यांना आत्मविश्वास देऊयात, त्यांच्या पंखामध्ये बळ भरूयात आणि त्यासाठी मग उत्तरपत्रिकेची रहस्य हा एक प्रभावीशाली असा उपाय मला सापडला आणि मग ती संकल्पना मी साक्षात्कारित करण्याचा प्रयत्न केला आणि अगदी थोड्याच दिवसामध्ये उत्तरपत्रिकेची रहस्य एक सुंदरसं पुस्तक निर्माण झालं. आणि हे पुस्तक लिहिण्यासाठी डॉक्टर नागेश अंकुश सर आहेत, त्यांचं खूप मोठं योगदान यामध्ये आहे.
या पुस्तिकेमध्ये विद्यार्थ्यांना उपयोगी पडेल अशी ही पुस्तिका आहे, पण कुठल्या कुठल्या माहितीचा समावेश याच्यामध्ये केला गेला आहे?
या पुस्तकामध्ये सर्वंकष विषयांवरती प्रकाश टाकण्याचा आमचा प्रयत्न आहे, जसं की उत्तर लेखनाची भाषा कशी असायला हवी आहे, त्यानंतर कोणत्या प्रश्नासाठी जर आपल्याला उत्तर लिहायचं असेल किती गुणदान त्या प्रश्नासाठी दिलंय त्या अनुषंगाने आपण उत्तर लेखन करायला हवंय, जी आपली प्राधिकृत भाषा आहे त्याच भाषेचा आपण उपयोग करायला हवा आहे. फक्त मराठी भाषेसाठीच नाही तर आपण यामध्ये विज्ञानासाठी, गणितासाठी, इंग्रजीसाठी सर्वंकष विषयांवरती आपण प्रकाश टाकलेला आहे आणि विद्यार्थ्यांसोबतच पालकांनाही यामध्ये आपण मार्गदर्शन दिलेलं आहे. वैज्ञानिक प्रयोग कशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी कृती मांडायची आहेत याबद्दल मार्गदर्शन आहे आणि तज्ज्ञ मार्गदर्शकांची मतही त्या ठिकाणी आपण दिलेली आहेत. आणि आदर्श उत्तरपत्रिका कशा असतात, यापूर्वीच्या विद्यार्थ्यांना आउट ऑफ मार्क शंभर पैकी शंभर मार्क्स मिळालेले आहेत, मग त्या विद्यार्थ्यांच्याही आदर्श उत्तरपत्रिका आम्ही यामध्ये दिलेल्या आहेत. त्याचा सराव हवा विद्यार्थ्यांना आणि आत्मविश्वास त्यांचा प्रचंड दुणावावा यासाठी प्रयत्न केले आहेत.
म्हणजे मुख्य उद्देश तोच आहे की विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा आणि परीक्षेची जी काय अनामिक भीती किंवा ताण मुलांवर असतो तो कमी व्हावा. ही पुस्तिका लिहिताना मॅडम कितव्या इयत्तेच्या विद्यार्थ्यांपासूनचा विचार तुम्ही केला आहे?
पुस्तिका लिहिताना आधी माझ्या डोक्यामध्ये फक्त दहावी आणि बारावीचेच विद्यार्थी होते, कारण बोर्डाची परीक्षा आहे आणि दहावी आणि बारावीला विद्यार्थी घाबरलेले आहेत, पालकही घाबरलेले आहेत आणि पालकांच्या अपेक्षांचं प्रचंड असं ओझं विद्यार्थ्यांवरती आहे आणि पालकांवरती देखील आहे. त्यामुळे आधी फोकस आमचा दहावी आणि बारावी बोर्डाच्या परीक्षांचाच होता. तथापि जेव्हा आम्ही पुस्तिका लिहिण्यासाठी घेतली तेव्हा असा विचार केला की आपण पाचवी पासून ते बारावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांसाठीच आपण गाईडलाईन्स देऊयात आणि पाचवी ते बारावीचे विद्यार्थी या पुस्तकाचा अभ्यास करून परीक्षेविषयक भीती दूर करू शकतात आणि प्रचंड आत्मविश्वासाने विद्यार्थी परीक्षेला सामोरे जाऊ शकतात असा मला विश्वास आहे.
तुम्ही ही जी पुस्तिका लिहिली आहे ती फक्त संभाजीनगर जिल्ह्यापुरती मर्यादित आहे आत्ता सध्याच्या काळामध्ये, पण नंतर त्याचा प्रसार होईलच कदाचित. पण शासन स्तरावर यासाठी काही प्रयत्न आणखी केले जात आहेत का?
ही पुस्तिका सध्या तरी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातूनच लिहिलेली आहे आणि सात जानेवारीला या पुस्तिकेचं विमोचन छत्रपती संभाजीनगरचे सन्माननीय जिल्हाधिकारी दिलीपजी स्वामी साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. आणि हे पुस्तक आम्ही सॉफ्ट कॉपीमध्ये देखील सर्व शाळांपर्यंत पोहोचवणार आहोत. अगदी क्यू आर कोडच्या माध्यमामधून असेल, यूट्यूब लिंकच्या माध्यमामधून असेल आणि प्रत्यक्ष हार्ड कॉपी देऊन सुद्धा आम्ही शाळांपर्यंत हे पुस्तक पोहोचवणार आहोत. आणि शाळांच्या माध्यमामधून हे पालकांच्या ग्रुपवरती प्रत्येक घराघरामध्ये हे पुस्तक कसं जाईल याचं देखील आम्ही नियोजन केलेलं आहे.
म्हणजे महाराष्ट्रभर याचा प्रचार आणि प्रसार होणार आहे थोडक्यात, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग होऊ शकतो. मॅडम, या पुस्तिकेमध्ये असं काही कोणी विशेष लेख लिहिलेले आहेत का आणि ते कोणी कोणी लिहिलेत आणि कशा कशावर लिहिलेत?
तसं पाहिलं तर उत्तरपत्रिकेचं विवेचन करणारी पुस्तकं ही खूप कमी आहेत आपल्या राज्यामध्ये. माझ्या माहितीनुसार फक्त दोन ते तीन पुस्तकं आहेत की ज्यावरती उत्तरपत्रिका कशी असावी किंवा उत्तरपत्रिकेचं विवेचन केलेलं आहे. त्यामुळे एक नवा विषय घेऊन आम्ही या ठिकाणी चांगला असा प्रयत्न केला आहे, पॉझिटिव्हली जाण्याचा प्रयत्न केला आहे की आदर्श उत्तरपत्रिका कशी असावी, विद्यार्थ्यांनी ती कशी लिहावी, त्यामध्ये कशा पद्धतीने मांडणी असावी, शब्दरचना कशी असावी, वाक्यरचना कशी करावी आणि किती आशय उत्तराचा, कारण वर्षभर डोक्यामध्ये मुलांच्या माहितीचं भेंडोळं निर्माण झालेलं असतं आणि मग नेमकं व्यक्त कसं व्हायचं, कुठल्या प्रश्नाला काय अपेक्षित आहे आणि अपेक्षित उत्तर कशा पद्धतीने लिहायचं हेही मुलांना कळलं पाहिजे. त्या दृष्टीने या ठिकाणी मार्गदर्शन दिलेलं आहे, सविस्तर मतं दिलेली आहेत. जे उत्तम शिक्षक आहेत, जे उत्तरपत्रिका सेट करतात, प्रश्नपत्रिका सेट करतात, असे तज्ज्ञ मार्गदर्शकांचेही या ठिकाणी मार्गदर्शन आपण दिलेलं आहे. आणि या पुस्तिकेचे लेखक डॉक्टर नागेश अंकुश हेही उत्तम असे शिक्षक आहेत, उत्तम भाषेचे तज्ज्ञ आहेत आणि त्यांच्या सखोल अशा दोन तपाच्या अनुभवामधून ह्या पुस्तिकेची निर्मिती झाली आहे आणि शिक्षण क्षेत्राचा आमचाही अनुभव त्यामध्ये आहेच.
विद्यार्थ्यांना पेपर सोडवताना मुख्य करून तर व्याकरणाची खूप भीती असते भाषा विषयांमधल्या, आणि त्यानंतर दोन अवघड विषय म्हणजे विज्ञान आणि गणित. त्याची जी सूत्र असतात त्याची जी अनामिक भीती मुलांच्या मनावर असते, काही काही मुलांना ते विषय सोपे वाटतात तर काही काही मुलांना भाषा विषय सोपे वाटतात. यावर तुम्ही काय मार्गदर्शन या पुस्तिकेमधनं केलं आहे की विषयांची भीती किंवा व्याकरणाची भीती, सूत्रांची भीती कशी कमी होईल?
या पुस्तकामध्ये विद्यार्थ्यांना काही तंत्र आणि मंत्र सुद्धा आम्ही या ठिकाणी दिलेले आहेत. विशिष्ट क्लुप्त्या कशा लक्षात ठेवायच्या, सूत्र कशी लक्षात ठेवायची याबद्दलचे तंत्रमंत्र दिलेत, क्लुप्त्या दिलेल्या आहेत आणि त्याचा अभ्यास करून ते ऐकून विद्यार्थी निश्चितपणे भाषेविषयक त्यांचं जे व्याकरणाची भीती आहे, आम्ही तर असं सांगतो की अजिबात घाबरायची गरज नाहीये व्याकरणाला, ते आपलंच आहे आणि त्यासाठी कसं लक्षात ठेवायचंय, रिव्हिजन कशा पद्धतीने करायचंय याचे मंत्र आम्ही त्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत.
परीक्षेच्या काळामध्ये विद्यार्थ्यांना खूप ताण येतो. विद्यार्थ्यांनाच काय पण घरामध्ये आईवडिलांना किंवा पालकांना पण तो ताण असतो आणि तो पालकांचा ताण त्यांच्याकडे संक्रमित होत असतो नकळतपणे, ते त्यांनाही समजत नाही पालकांना. तर पालकांना सुद्धा तुम्ही या पुस्तिकेमधनं काय मार्गदर्शन केलेलं आहे?
या पुस्तिकेमधून पालकांनाही आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे. पालकांना आम्ही सांगतोय की परीक्षा म्हणजे सर्वस्व नाही.
हम्म.
परीक्षेमध्ये अगदी खूप मोठ्या अपेक्षा विद्यार्थ्यांकडून ठेवू नका. त्यांना परीक्षेच्या काळामध्ये तुमच्या आधाराची, तुमच्या पाठिंब्याची आणि तुमच्या प्रेमाची गरज असते. त्यामुळे आपल्या पाल्यांना तुम्ही आधार द्या, प्रेम द्या, आत्मविश्वास द्या आणि तुमच्या अनामिक अपेक्षा विद्यार्थ्यांवरती लादू नका. विद्यार्थी मुळातच हुशार असतात, पण तुमच्या अपेक्षांच्या ओझ्याखाली ते भरडले जातात. त्यामुळे तुमच्या अपेक्षा बाजूला ठेवून परीक्षेच्या काळामध्ये विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घ्या, त्यांच्या आहाराची काळजी घ्या, त्यांच्या अभ्यासाची काळजी घ्या. परीक्षेचं जे वेळापत्रक आहे तुमच्या दृष्टीने जशा पद्धतीने जायला हवंय त्या पद्धतीने विद्यार्थी अभ्यास करतात. फक्त पालकांनी विद्यार्थ्यांना प्रेम द्यावं, आधार द्यावा, आत्मविश्वास द्यावा आणि स्वतःमध्येही एक आत्मविश्वास निर्माण करावा आणि आपल्या पाल्यांवरती विश्वास ठेवावा असंही मी सांगेल. आणि सखोल असं पालकांसाठीच मार्गदर्शन या पुस्तिकेमध्ये दिलेलं आहे.
खरं तर ही पुस्तिका त्यांनी सुद्धा वाचण्याची गरज आहे विद्यार्थ्यांबरोबरच, म्हणजे त्यांचाही जो मनावरचा ताण आहे तो कमी होऊ शकतो. तुमचा काय अनुभव आहे मॅडम? इतकी वर्ष तुम्ही आता शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत आहात, तर ग्रामीण भागातला विद्यार्थी आणि शहरी भागातला विद्यार्थी तुम्हाला काय फरक जाणवतो?
निश्चितपणे दोन्ही विभागामधल्या विद्यार्थ्यांमध्ये फरक आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आवश्यक असणाऱ्या भौतिक सुविधा असतील किंवा इतर सुविधा असतील ह्या प्राप्त होत नाहीत, त्याची वेगवेगळी कारणं आहेत. परंतु शहरी भागातल्या विद्यार्थ्यांना अनेक सुविधा प्राप्त होतात आणि या सुविधा प्राप्त होत असल्यामुळे शहरी भागातले विद्यार्थी हे अधिक तयारी करतात आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना तयारीसाठी वेळ अपुरा पडतो किंवा मार्गदर्शन अपुरं पडतं. माझा असा विश्वास आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुप्त गुण आहेत, त्यांच्यामध्ये खूप मोठं पोटेन्शियल आहे. फक्त त्यांना हाक देण्याची गरज आहे, आधार देण्याची गरज आहे आणि मार्गदर्शन देण्याची गरज आहे. आणि निश्चितपणे ग्रामीण विद्यार्थ्यांना सुद्धा शिक्षण विभागाच्या माध्यमामधून आम्ही फोकस करतोय आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना आधार देण्याचा, मार्गदर्शन देण्याचा आणि प्रेरणा देण्याचा प्रयत्न करतोय.
ही जी पुस्तिका आहे ती जवळजवळ महाराष्ट्रामध्ये घरोघरी पोहोचली जावी यासाठी सोशल मीडियाचा वापर कशा पद्धतीने तुम्ही करता किंवा कशा पद्धतीने सोशल मीडियाच्या द्वारे त्याचा प्रसार आणि प्रचार करता आहात?
सोशल मीडियाच्या माध्यमामधून आम्ही प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमामधून अगदी डिजिटल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्यांच्या माध्यमामधून आम्ही घराघरात पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहोत. तसेच फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल आणि व्हॉट्सॲपच्या माध्यमामधून आम्ही सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहोत. अगदी ह्याच्या सॉफ्ट कॉपीज, या पुस्तिकेच्या लिंक सुद्धा आम्ही शेअर करतो आहोत सर्व पालकांपर्यंत जाण्यासाठी. आणि शाळां शाळांमधून जिल्ह्याभरातील प्रत्येक शाळेमध्ये ही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमामधून आणि हार्ड कॉपीच्या माध्यमामधून ही पुस्तिका पोहोचली आहे आणि निश्चितपणे चांगली प्रचार आणि प्रसिद्धी या पुस्तिकेला मिळालेली आहे. आणि परीक्षेच्या संदर्भामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या माध्यमिक शिक्षण विभागाने उत्तरपत्रिकेची रहस्य या पुस्तकासोबतच एक ॲप देखील तयार केलेलं आहे आणि या ॲपचं लॉन्चिंग देखील झालेलं आहे. I I टीचे माजी विद्यार्थी आहेत, त्यांनी कनेक्टोरा हे ॲप नीट जे डबल ईच्या विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण राज्यामध्ये प्रसारित केलेलं होतं आणि मग त्यांच्याच माध्यमामधून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना किंवा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना परीक्षेविषयक मार्गदर्शन प्राप्त व्हावं या दृष्टीने आम्ही आस गुरु नावाचं एक ॲप तयार केलेलं आहे. आणि या आस गुरुच्या माध्यमामधून अगदी शिक्षक, पालक, विद्यार्थी त्यांच्या मनामध्ये जे प्रश्न असतील, जे गोष्टी त्यांना कळलेल्या नाहीयेत त्या गोष्टींचं मार्गदर्शन हवं असेल तर त्या ठिकाणी ते कॉन्टॅक्ट करू शकतात. आस गुरु हे ॲप विद्यार्थी, पालक, शिक्षकांनी मोबाईलमध्ये आपल्या डाउनलोड करावं आणि या माध्यमामधून विद्यार्थी कॉल करू शकतात, फोन करून त्यांची जी समस्या आहे ती विचारू शकतात. तसेच चॅट करून मेसेजच्या माध्यमामधून सुद्धा त्यांचा प्रश्न या ठिकाणी मांडू शकतात. आणि आस गुरु या ॲपवरती तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत, समुपदेशक काउन्सिलर आहेत आणि अगदी दहा सेकंदाच्या आतमध्ये त्यांना त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं किंवा त्यांनी केलेल्या मेसेजचं, त्यांच्या चॅटचं उत्तर मिळणार आहे. अगदी कुठल्याही विषयाशी संबंधित अभ्यासाचा प्रश्न असेल तर विद्यार्थी आस गुरुला विचारू शकतात आणि आस गुरु तेवढ्याच ताकदीने त्यांच्या सर्व प्रश्नांना उत्तर या ठिकाणी देणार आहे. आणि हा एक पायलट प्रोजेक्ट छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आम्ही राबवतो आहोत आणि तो अतिशय यशस्वीपणे दमदार पावलं टाकत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतोय. नव्हे, विद्यार्थ्यांचा मित्र म्हणून, विद्यार्थ्यांचा गुरु म्हणून त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देतोय आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करतोय. अगदी खूप मोठ्या प्रमाणामध्ये या आस गुरुला सुद्धा प्रसिद्धी मिळालेली आहे आणि आम्ही संपूर्ण राज्यातील विद्यार्थ्यांना आस्क गुरुचा कसा उपयोग करता येईल यासाठी सुद्धा नजीकच्या काळामध्ये प्रयत्न करणार आहोत. आस्क गुरु हे ॲप अगदी मोफत आहे, फ्री आहे. यासाठी कुठलेही चार्जेस किंवा कुठलेही निधी आकारलेला नाहीये. त्यामुळे मोफत असणारं आस्क गुरु हे ॲप सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि शिक्षणप्रेमी व्यक्तींनी डाउनलोड करावं आणि तुम्हाला परीक्षेसंदर्भामध्ये असेल, अभ्यासासंदर्भात असेल, आवश्यक ते सर्व मार्गदर्शन या ठिकाणी दिलं जाणार आहे.
मॅडम, आत्ता दहावी बारावीच्या परीक्षा आपल्या समोर आहेत, फेब्रुवारी महिन्यामध्ये आलेल्या आहेत जवळ. विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीने वर्षभर अभ्यासाचा सराव केला पाहिजे परीक्षेची भीती न घेता?
अगदी सर्व विद्यार्थ्यांना मी हे सांगू इच्छिते की आपण तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता या स्वामी विवेकानंदांच्या गुणांचा अंगीकार करायला हवाय. आपण वर्षभर अभ्यास करतच असतो. मग वर्षभर अभ्यास केल्यानंतर परीक्षेच्या काळामध्ये आपण कुठेही घाबरून जाण्याची आवश्यकता नाहीये. परीक्षा म्हणजे असा कुठलाही बागुलबुवा नाही किंवा कुठलीही अशी गोष्ट नाहीये की आपण त्याला घाबरलं पाहिजे. निश्चितपणे तुम्ही वर्षभर अभ्यास केलाय, तुम्ही फाईट केले, शिक्षकांचं मार्गदर्शन घेतले, पालकांचं मार्गदर्शन केले आणि स्वतः खूप मोठी मेहनत घेतलीये. मग या मेहनतीवरती तुम्ही विश्वास ठेवायला हवाय आणि अगदी आत्मविश्वासाने या परीक्षेला सामोरं जायला हवंय. आणि जो अभ्यास आपण केलाय त्याचं फक्त रिव्हिजन तुम्हाला करायचं आहे, बाकी नव्याने काहीही करायची आवश्यकता नाहीये. जर तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवून पूर्णपणे कॉन्फिडन्सनी परीक्षेला सामोरे गेलात तर मी सांगेल की यश हे फक्त तुमचं आणि तुमचंच असणार आहे, यामध्ये कुठलंही दुमत नाही. त्यामुळे कुणीही घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. अगदी विंदांची एक कविता मला या ठिकाणी आठवते आहे की विंदा म्हणतात, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नको गुलामी नक्षत्रांची भीतीनं आंधळ्या ताऱ्यांची, असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. इतकी नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला उत्तर देण्याची क्षमता आमच्या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावी आणि हाच प्रयत्न आम्ही उत्तरपत्रिकेची रहस्ये, भरपूर तयारी, अचूक लेखन आणि उत्तम प्रभाव या दृष्टीने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मॅडम, या पुस्तिकेमधनं तुम्ही उत्तरपत्रिका कशी लिहावी याचं मार्गदर्शन तर केलं आहेच, पण इतक्या वर्षांच्या तुमच्या अनुभवामध्ये या क्षेत्रामध्ये तुम्ही जे काम करत आहात त्या अनुभवावरून तुमच्या काय लक्षात येतंय की मुलं उत्तरपत्रिका लिहिताना कुठे चुका करतात?
उत्तरपत्रिका लिहिताना मुलं खूप गडबड करतात, खूप घाई करतात आणि मग हे घाई घाई करत असताना काय होतं की मुलं प्रश्नपत्रिका सुरुवातीला वाचतात आणि मग हे प्रश्न वाचल्यानंतर त्यांच्या मनामध्ये गडबड सुरू होते की ह्या प्रश्नाचं उत्तर मला येतंय, ह्या प्रश्नाचं येतंय, ह्या प्रश्नाचं येत नाही. आणि मग जिथे त्याच्या मनामध्ये या प्रश्नाचं उत्तर मला येत नाही, मी लिहू शकत नाही, मी काय लिहू असा विचार आला की त्याच्या डोक्यामध्ये पूर्णपणे गोंधळ उडतो. अगदी पेन हातामधून गळून पडतो, हातापायाला कंप सुटतो, घाम यायला लागतो आणि मग भीतीचं सावट त्याच्या मधामध्ये निर्माण होतं आणि मग जे काही त्याला येतंय ते सुद्धा तो विसरून जातो आणि मग काहीतरी लिहायचं आहे म्हणून त्या प्रश्नाची उत्तर लिहितो. आणि जेव्हा उत्तरपत्रिका सबमिट करून विद्यार्थी हॉलच्या बाहेर येतो आणि मग शांतपणे घरी बसल्यावर तो प्रश्नपत्रिका पुन्हा वाचतो, तेव्हा त्याला कळतं की प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर मला तर पूर्ण येत होतं, परंतु मी ते चुकीचं लिहिलंय. प्रश्न पाचवा मी लिहू शकत होतो पण मी तो लिहिला नाही. प्रश्न दहाव्याला मला किती सुंदर माझा अभ्यास झाला होता, पण फक्त मला भीती वाटली आणि तणाव आला म्हणून मी लिहू शकलो नाही, अशी त्याची भंबेरी उडून जाते. आणि मग या गोष्टीचा परिणाम त्याच्या पुढच्या पेपरवर सुद्धा होतो आणि मग पुढच्या पेपरवरती परिणाम झाल्यामुळे पुढची परीक्षा सुद्धा त्याला असं वाटतं की परीक्षा माझ्यासाठी खूप त्रासदायक आहे, दडपण आणणारी आहे, मग मी स्वतःच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही, आई वडिलांच्याही अपेक्षा पूर्ण करू शकणार नाही, शिक्षकांनी माझ्यावर जो विश्वास टाकला होता तो विश्वासालाही मी सार्थपणे सामोरा जाऊ शकलेलो नाही. आणि मग या अनामिक दडपणामधून, अगदी अशा भीतीमधून विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आत्महत्या करण्यासारखे विचार येतात, विद्यार्थी त्या दृष्टीने प्रवृत्त होतात आणि अशा काही घटना सुद्धा घडतात. मग अशा या विदारक असणाऱ्या घटना थांबवाव्यात, विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या भीतीपासून पूर्णपणे दूर व्हावं, प्रचंड आत्मविश्वासाने परीक्षांना सामोरं जावं आणि याच दृष्टीने हे तंत्र आणि मंत्र या पुस्तकातील मुलांना खूपच उपयोगी ठरणार आहेत असा मला प्रचंड विश्वास वाटतो.
मॅडम, मघाशी तुम्ही ग्रामीण शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा उल्लेख केला की ग्रामीण स्तरावर मार्गदर्शन त्या मुलांना पाहिजे तसं मिळत नाही, तर यासाठी काय करायला हवं शिक्षकांनी सुद्धा? जे ग्रामीण शिक्षक आहेत त्यांनी स्वतःमध्ये काय बदल करायला हवेत किंवा स्वतःची कशी तयारी करायला हवी?
अगदी म्हणजे मागच्या संपूर्ण वर्षभराच्या कालखंडामध्ये ग्रामीण भागावरती सुद्धा शिक्षण विभाग माध्यमिकने खूप फोकस केला आहे. म्हणजे ग्रामीण भागातला विद्यार्थी सुद्धा कुठेही शहरी विभागातील विद्यार्थ्यांच्या तुलनेमध्ये मागे राहता कामा नये, त्याची तयारी कमी होता कामा नये, यासाठी आम्ही शिक्षकांचे वेगवेगळ्या कार्यशाळा घेतलेल्या आहेत. त्यांना आवश्यक असणारी मदत सुद्धा शिक्षण विभागाच्या माध्यमामधून असेल किंवा इतर एन जी ओच्या माध्यमामधून शाळा शाळांमधून पोहोचवलेली आहे, पुरवलेली आहे. अगदी म्हणजे स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा शिक्षण विभाग माध्यमिकने जवळपास पन्नास हजार पुस्तकं ग्रामीण भागामध्ये दिलेली आहेत आणि त्या ठिकाणी स्टडी सेंटर सुरू केलेले आहेत. म्हणजे अगदी दैनंदिन रुटीन परीक्षा असतील त्यासोबतच स्पर्धा परीक्षांना सुद्धा विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने सामोरे जावं आणि ग्रामीण भागातील मुलांची तयारी व्हावी या दृष्टीने शिक्षण विभाग छत्रपती संभाजीनगर प्रयत्न करतो आहे.
मॅडम, खूपच उपयुक्त अशी माहिती विद्यार्थ्यांसाठी तुम्ही आज इथे आलात आणि आपल्या विद्यार्थ्यांना दिली आहे. मला असं वाटतं की उत्तरपत्रिकेची रहस्य, भरपूर तयारी, अचूक लेखन आणि उत्तम प्रभाव ही पुस्तिका जर जिल्ह्यातल्या प्रत्येक ग्रामीण भागातल्या सुद्धा आणि शहरी भागातल्या सुद्धा प्रत्येक विद्यार्थ्याने, शिक्षकाने आणि पालकांनी जर ही पुस्तिका वाचली तर नक्कीच त्यांच्या भवितव्यासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी त्यांना त्याचा खूप उपयोग विद्यार्थ्यांना होणार आहे. आणि खूप मोलाचं आज मार्गदर्शन या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही आमच्या मित्रमैत्रिणींना केलेलं आहे. त्यामुळे आज तुम्ही इथे आलात त्यासाठी मी तुमचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद. आणि पुढच्या तुमच्या सगळ्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा. यासारखीच आणखी काहीतरी नवनवीन उपक्रम तुम्ही विद्यार्थ्यांसाठी नक्की घेऊन याल याची मला खात्री आहे.
धन्यवाद मॅडम.
मित्रांनो, उत्तरपत्रिकेची रहस्य या विषयावर माध्यमिक शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर यांच्याशी साधलेला संवाद तुम्ही ऐकलात. आणि मित्रांनो, लाटकर मॅडमनी जसं सांगितलं त्या पद्धतीने उत्तरपत्रिकेची रहस्य ही पुस्तिका जर तुम्ही वाचली तर मला वाटतं की परीक्षेत पेपर सोडवताना तुम्हाला खूप त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे या पद्धतीने अभ्यास करा, परीक्षेची तयारी करा आणि मग म्हणा हवं तर.
पुस्तक नंतर वाचा, आता खेळा नाचा खेळा.